महाराष्ट्र केसरी कदमवाडीकरांच्या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये धुळा उडतोय ओपनचा. कोण होणार या ठिकाणी गट पास? वाटचाल सेमीकडं. इकडं तीन नंबर होती गाडी पळते काळेवाडीकरांची आणि पड्याल गाडी पळते किनीकरांची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी न्यू काळे फार्म हाऊस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या सनी ड्रायव्हर रुळीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा मागा आठ वळवा.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला प्रियांक आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील, मानगर पारगाव, विजय कबुले शिरवळ यांचा.